माझ्याकडे असं प्रॉडक्ट आहे जे तुमच्या खिशातले पैसे पण वाचवेल आणि तुम्हाला सुगंधित अगरबत्तीचा अनुभव पण देईल. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. दिवसाची सुरुवात सुगंधित अगरबत्तीने होत असते. 100 ग्रॅम अगरबत्ती 190 रुपयाला येते. त्यानंतर 100 ग्रॅम 140 रुपयाला, 115 रुपयाला, 108 आणि 86. 100 रुपयापेक्षा जास्त पैसे खर्च केले तर तुम्हाला ब्राऊन बत्ती मिळते, खूप वास येतो असं तुम्हाला वाटत असेल. मात्र 60 रुपयात मी तुम्हाला अगरबत्ती देईल, ती पण ब्राऊन बत्ती, एकदम सुगंधित. ही आहे 2000 रुपये प्रति किलोची फ्लोरा अगरबत्ती. मी मागच्या 4 वर्षापासून धूप, अगरबत्ती, कापूर विक्रीचा व्यवसाय करतो. असंख्य प्रकारच्या अगरबत्त्या मी आत्तापर्यंत पेटवल्या, त्यांचा अनुभव घेतला. माझं वैयक्तिक मत असं आहे की तुम्ही जर हे प्रॉडक्ट वापरलं तर मात्र 60 रुपयात 100 ग्रॅम तुम्हाला लोबान मिळेल, त्याच्यानंतर कस्तुरी मिळेल. आपल्याकडे हिना आहे, कापूर अगरबत्ती आहे, सोनचाफा आहे, शांभवी आहे, उड्स आहेत, रातराणी आहे, अशा खूप साऱ्या प्रकारच्या अगरबत्त्या आपल्याकडे आहे. स्वस्तिक आहे आणि हा एक गोल्डन टच म्हणून नवीन फ्लेवर आपण डेव्हलप केलेला आहे. नाशिक जिल्ह्यातील सर्व दुकानदार आणि ग्राहकांना विनंती आहे की तुम्ही एकदा हे प्रॉडक्ट वापरून बघा. फक्त 60 रुपयात 100 ग्रॅम, जवळपास 68 ते 70 काड्या येतील. सुगंध इतका छान की तुम्हाला त्याची सवय लागेल. उगाच तुम्हाला 100-150 रुपये खर्च करण्याची गरज येणार नाही. घर एकदम सुगंधित राहील. तर नक्की स्क्रीनवर दिलेल्या नंबरला कॉन्टॅक्ट करा. आणि दोनही अगरबत्तीचं मेकिंग जर तुम्ही बघितलं तर ही पण ब्राऊन बत्ती आहे, ही पण ब्राऊन बत्ती आहे, पण किमतीमध्ये खूप फरक पडतो. तुमच्या खिशातले कष्टाचे पैसे अगरबत्तीवरती खर्च न होता ते पैसे वाचले आणि तुम्हाला सुगंधित अगरबत्ती मिळाली तर मला खूप समाधान मिळेल. आता ह्या अगरबत्ती महाग असण्याचं कारण, हा जो बॉक्स बनतो हा बॉक्स जवळपास 15 ते 20 रुपयाला एक बॉक्स बनतो आणि ग्राहक म्हणून त्याचे पैसे तुमच्याकडनं घेतले जातात.
तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्हाला स्वस्त अगरबत्ती आणि महाग अगरबत्ती याच्यामधला फरक मी समजून सांगण्याचा प्रयत्न केला. हे प्रॉडक्ट जर तुम्हाला हवं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप करा, तुमचा ॲड्रेस टाका, गुगल पे फोनपेने मला पैसे पाठवा, मी तुम्हाला घरपोच अगरबत्ती देईल. अगरबत्ती नाही आवडली तर मी परतही घेईल, तुमचे पैसे तुम्हाला रिफंड होतील. तर एकदा वापरून बघा. गुंजाळ होलसेल अगरबत्ती, ST स्टँडजवळ, चांदवड, नाशिक.